नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्रीजशिवाय चार दिवस टिकणारी पीठ पेरून कुरकुरीत खमंग कोथिंबीरीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हिरवी मिरची घेतलेली आहे, हे तिखट आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला जाडसर ही वाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीरीची भाजी करायची, त्यासाठी इथे मी तीन कप कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने फक्त आपल्याला पाने आणि जी कोवळी कोवळी काडी असेल तीच फक्त घ्यायची आहे, जास्त मोठी निबार काडी अजिबात घ्यायची नाही. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला पाच चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान असे हे फुलवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं छान फुललेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मिरची आणि लसणाचं वाटण. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि हे परतून घ्यायचं आहे, कारण आपण मिरची आणि लसूण हे कच्चंच वापरलेलं आहे, त्यासाठी आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. लसूण मिरची छान अशी परतून झालेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी थोडीशी हळद. आता ही सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता तेलात परतल्यानंतर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर एवढी जास्त दिसते, पण जेव्हा ती परतून झाल्यानंतर अगदी कमी होते. आता ही कोथिंबीर आपण ही परतून घेऊ. बघा, दोन मिनिटांमध्ये अगदी कमी होणार. त्यासाठी आपल्याला मिरचीचं प्रमाण हे आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. आपल्याला कोथिंबीर जेव्हा आपण कट करतो, धुतो, त्यावेळेस आपल्याला जास्त वाटते आणि जेव्हा आपण परतून घेतो त्यावेळेस अगदी प्रमाण कमी होतं. त्यासाठी मिरचीचं प्रमाण असो किंवा मिठाचं प्रमाण असो, हे आपल्या बेतानेच ठेवायचं आहे. याआधीसुद्धा मी किसून कारल्याची भाजी याची रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अप्रतिम अशी झालेली आहे ही रेसिपी. कोथिंबीरच्या भाजीची रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे.
तर बघा अशी परतून झालेली आहे आणि दोन मिनिटे आपण अशीच ठेवणार आहे. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हलकंसं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे बेसन पीठ. तीन कप इथे मी कोथिंबीर घेतलेली, त्यासाठी एक कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे, दोन तीन वेळा करून घालायचं आहे. आता हे एकदा घातलं, मिक्स करून घ्यायचं बघा अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा आपल्याला थोडं पीठ घालायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान असे हे शिजल्या जातं. आता तुम्ही म्हणाल तुम्ही आधीच मीठ टाकलं नाही, कारण मीठ जर टाकलं तर आपल्याला अंदाज कळत नाही. त्यासाठी भाजी जेव्हा शिजेल त्यावेळेसच आपल्याला गरम असताना मीठ घालायचं आहे. आता यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवू. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा जे राहिलेलं पीठ आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही, आपल्याला सतत हे परतत राहायचं आहे, कारण बेसन पीठ आहे ते खाली पटकन लागतं, त्यासाठी आपल्याला तळापासून खरडून असे हे सतत परतत राहायचं आहे. आधी तुम्हाला ह्या गठुळ्या दिसतील, पण ह्या गठुळ्या आपल्याला फोडत फोडत ही सगळी भाजी अशी मोकळी सुटसुटीत करायची आहे. त्यामुळे बेसन पीठसुद्धा छान असं परतलं जातं आणि भाजी ही पटकन शिजते. आता ह्या सगळ्या गाठी मोडत मोडत आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे, परतत राहायचं आहे. तर मंद गॅसवर मला सतत हलवत हलवत तुम्ही इथे बघू शकता कुठेही करपलेली नाही आणि लागलेली सुद्धा नाही. सतत तळापासून हलवत हलवत मला पंधरा ते वीस मिनिटे लागलेले आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. इथे तुम्ही बघू शकता अतिशय खमंग खरपूस अशी ही कोथिंबीरीची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्याला मिठाचा अंदाज येतो आणि एकदम परफेक्ट अशी ही भाजी तयार होते. आता ही भाजी तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा कोणी पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही बनवू शकता. अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता.
अप्रतिम चवीची ही भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी आहे की एकदा बनवली की जिभेवरची चव ही रेंगाळत राहील अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून तुमचा अभिप्राय मला कळवा. तर अशा सोप्या पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.